सिरोंचा तालुक्यात माडगी समाजाने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. अनुसूचित जातीमध्ये आरक्षणासाठी तात्काळ उपवर्गीकरण करण्याची मागणी करत माडगी समाज मोर्चाने तहसील कार्यालयावर धडक दिली. आमचे हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपवर्गीकरणास मान्यता दिली असताना देखील राज्य सरकारने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचा आरोप करत समाजाने नायब तहसीलदारांना निवेदन सादर केले आहे.
सिरोंचा येथे माडगी समाजाच्या मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चामध्ये महिलांचा, तरुणांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. नायब तहसीलदार पारधी यांना समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरणाची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मोर्चादरम्यान आमचे हक्क आम्हाला मिळालेच पाहिजे, उपवर्गीकरण करा, न्याय द्या अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या मोर्चाचे नेतृत्व माडगी समाज तालुकाध्यक्ष देवा एनगाडू, बापू अटकुरी, उपसरपंच रंगायापल्ली, साम्या चिलमुला, व्यक्तिदासारी उपसरपंच गरकापेठा, साम्या चेन्नारी जिल्हाध्यक्ष मंचेरियाल तेलंगणा तसेच आर जी पी मल्लेश जिल्हा सचिव तेलंगणा यांनी केले. समुदायाचे म्हणणे आहे की अनेक वर्षांपासून उपवर्गीकरणाच्या मागणीवर राज्य सरकार टाळाटाळ करीत आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश देऊनही कारवाई न होणे हे अन्यायकारक असल्याचे ते म्हणाले. आता आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशी ठाम भूमिका त्यांनी यावेळी व्यक्त केली.
माडगी समाजाच्या या आक्रमक आंदोलनामुळे उपवर्गीकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच पेटला आहे. आता राज्य सरकारने काय भूमिका घेतली जाते आणि पुढील कारवाईत काय होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.